Builders Association of India Satara Centre आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव भव्य वास्तू प्रदर्शन रचना दोन हजार एकोणीस.
बिल्डर्स प्रोजेक्ट, बांधकाम मटेरियल, तंत्रज्ञान या संबंधीचं वास्तू प्रदर्शन.
एकतीस जानेवारी आणि एक दोन तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
जिल्हा परिषद मैदान, सातारा कोरेगाव रोड, सातारा इथं.
मुख्य प्रायोजक कालिका स्टील, सहप्रायोजक Cooper Corp, H D F C home loans. जरूर भेट द्या रचना दोन हजार एकोणीस ला.
जरूर भेट द्या रचना दोन हजार एकोणीसला.